PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
मागच्या काळामध्ये जेवढा मताधिक्य या गावाने आणि या गटाने दिले त्याच्यापेक्षा एक तरी मत यावेळेस जास्त पडणार आहे याचा मला आत्मविश्वास आहे. आबासाहेबांनी तुम्हाला आणि तुमच्या 3-3 4-4 पिढ्यांना आताच्या तळफोडासारखं जपलंय. आपलं दैवत आज हयात नाही. तुमच्या अडीअडचणी कितीही प्रश्न गंभीर असले तरी ते आबासाहेबांनी चांगल्या पद्धतीने सोडवले. तुमच्यावर अन्याय होऊ दिला नाही, तुम्हाला कायम न्याय दिलेला आहे. मग आबासाहेब हयात नाहीत आणि हयात नसताना तुमच्या सर्वांवरती एक नैतिक जबाबदारी आलेली आहे. आपलं बॅलेट मशीनवरचं 4 नंबरचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब अण्णासाहेब देशमुख, त्याच्या समोरचं चिन्ह आहे शिट्टी. हे नाव या गावातल्या वाडी वस्तीवरच्या प्रत्येक घरोघरी पोचवणं, त्या घरातल्या माता भगिनींना वडीलधाऱ्या मंडळींना समजावून सांगण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. कमीत कमी 3 ते 4 वेळा प्रत्येक घरात जाऊन समजावून सांगितलं पाहिजे. तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या सहकार्याने हा तालुका निष्ठावंतांचा तालुका आहे म्हणून एक आदर्श या महाराष्ट्राला घालून दिलेला आहे आणि ते सर्व श्रेय तुमच्या सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांना जात आणि ती निष्ठा राखण्यासाठी आपण ही निवडणूक लढणार आहे. स्वाभिमानी विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विचार टिकला पाहिजे, त्याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. अनिकेत दादा त्यांच्या भाषणामध्ये सांगतील, पण आपल्या गावावरती मागच्या 5 वर्षात काय अन्याय झालाय, किती निधी आला, वेळेत पाणी आलं की नाही, इथली डाळिंब बागायत शेती उद्ध्वस्त झाली, तरी सुद्धा या दोघांनी मिळून एक साध शब्द आपल्या मुखातून काढला नाही. शेतकऱ्यांना अडीअडचणीमध्ये कधीही धावून आले नाहीत. आणि मग आपल्या या कष्टकरी बळीराजाला भविष्यकाळात चांगलं काम मिळालं पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, वेळेत शेतीला पाणी मिळालं पाहिजे, दुधाला भाव मिळाला पाहिजे, याच्यासाठी आपण ही निवडणूक लढतोय. इथले तरुण सहकारी आहेत काही, आजही तालुक्यातल्या भागा उद्ध्वस्त झाले असताना ही तरुण सहकारी या गौडवाडी आणि आसपासच्या भागामध्ये, कोळ्यासारख्या काही भागांमध्ये चांगल्या पद्धतीच्या डाळिंबाचं पीक घेत आहेत. निश्चितपणे भविष्य काळामध्ये या भागात जसं जिल्ह्याला संशोधन केंद्र झाले, त्या संशोधन केंद्रात संशोधन होत नाही, पण भविष्य काळात या तालुक्यात चांगल्या पद्धतीने डाळिंब पिकलं पाहिजे आणि त्याच्यावरती संशोधन होणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपण निवडणूक लढणार आहे. आज आबासाहेब हयात नाही, वरून आबासाहेब बघत असतील की ज्या गावावरती स्वर्गीय आबासाहेबांचं गाव म्हणून हा शिक्का आहे आणि माझ्या निधनानंतर या गावातले कार्यकर्ते, मतदार शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवाराच्या पाठीमागं किती खंबीरपणे उभे राहते हे स्वर्गीय आबासाहेब स्वर्गातून बघत असतात. पूर्वी मी ऐकून होतं या गावात विरोधकांच्या गाड्या येत नव्हत्या आणि ती येऊ न देणे किंवा येऊ देणे हा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. मला सांगायची गरज वाटत नाही. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन आबासाहेबांनी काम केले आणि भविष्य काळात सुद्धा आपणच त्याच पद्धतीने काम करणार आहोत. अक्षयदादांचे सहकारी या ठिकाणी आहेत. निश्चितपणे भविष्य काळामध्ये या गावात राजकारण करत असताना तुम्हाला विश्वासात घेऊन राजकारण केलं जाईल एवढा तुम्हाला शब्द देतो. बरंच काही बोलण्यासारखं आहे, वेळ आम्हाला कमी पडतोय. मी
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.